रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी आणि पंचनामे करा, माजी खासदार संजय काका पाटील. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी आणि सरसकट पंचनामे करावे या मागणीसाठी सांगलीच्या तासगावमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते व माजी खासदार संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखालील चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. जेसीबी, ट्रॅक्टर, बैलगाडी, शेळ्या मेंढ्या घेऊन तासगावच्या एस टी स्टँड चौकात चक्काजाम करण्यात आलं. आंदोलनाच्या माध्यमातून संजय काका पाटलांनी राज्य सरकारने तातडीने कर्जमाफी करावी आणि सरसकट पंचनामे करावेत, शेतकऱ्यांची वसुली थांबवावी अशी मागणी करत शेतकऱ्यांसाठी सर्वसमावेशक राज्यव्यापी लढा उभारण्यात येईल असं देखील जाहीर केलं. यावेळी संजय काका पाटील काय म्हणतात ते पाहू.
कशा पद्धतीचं आंदोलन आज करण्यात आलेलं आहे आणि शेतकऱ्यांसाठी तुम्ही रस्त्यावर उतरलेला आहे, वास्तविक सरकारमध्ये तुम्ही आहात,
हे पहा, माझी विनंती मायबाप सरकारला केलेली आहे, आपण भाषणात ऐकलं. मला शेतकऱ्यांच्या दृष्टीनं जो अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, त्याच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, त्यासाठी लढायला उभं राहिलेलो आहे. हो जो अर्थ कुणाला कुणी कसा समजून घ्यायचा आहे तो घ्यावा. आमची भूमिका ही शेतकऱ्यांशी प्रामाणिक राहून कर्जमाफी करा ह्यासाठी आहे. आत्ताचे झालेले अतिवृष्टीचे पंचनामे करून लोकांना सरसकट मदत करा. गेले पाच सहा वर्ष हा शेतकरी प्रचंड अडचणीत आहे, त्याला कर्जमुक्ती सातबारा कोरा झाल्याशिवाय त्याला भवितव्य नाही, या मागणीसाठी आम्ही हा संघर्ष सुरू केला आहे. म्हणून मगाशी मी बोलताना सांगितलं की या तालुक्यामध्ये ब्रिटिशांचा जाक नावाचा ध्वज पहिल्यांदा उतरवला, तसे लढणाऱ्या माणसांच्या बरोबर या ठिकाणी आम्ही सगळे शेतकरी हा सातबारा कर्जमाफी, सातबारा कोरा करण्यासाठी आम्ही लढायला तयार झालेलो आहोत, लढायला सुरुवात केलेली आहे.
सरकारच्या विरोधातला हा तुमचा.